बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये खाजगी ट्रॅव्हल्स चालकांच्या मनमानीवर चाप लावायला सुरुवात झाली आहे. नागपूर पोलिसांनी सकाळी आठ ते रात्री दहा या कालावधीमध्ये शहरातील रस्त्यांवरून पिकअप ड्रॉपला बंदी घालत कारवाई सुरू केली आहे. बंदी घातल्यानंतर पहिल्याच दिवशी बारा जणांविरुद्ध गुन्हे दाखल झालेत. पंधरा वाहनांना दंड सुद्धा ठोठावलाय. खाजगी ट्रॅव्हल्सला सुद्धा सरकारनं जागा दिली पाहिजे अशी मागणी ट्रॅव्हल्स व्यावसायिक करतायत. मात्र पस्तीस वर्षांपासून प्रशासन या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. अशी जर कारवाई वाहतूक पोलिसांकडून होत राहील तर आम्ही नेहमीसाठी ट्रॅव्हल्स बंद करू, असा इशारा सुद्धा या ट्रॅव्हल्स व्यावसायिकांनी दिला आहे. या संदर्भात नागपूर ट्रॅव्हल्स असोसिएशनचे अध्यक्ष बाबा डवरे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी. पाहूयात.
नागपुरात खाजगी ट्रॅव्हल्सवर कुठेतरी चपराक जे आहे ते वाहतूक पोलिसांनी दिलेली आहे. आठ ते दहा या वेळात खाजगी ट्रॅव्हल्सनी जे आहे ते नागपुरात गर्दी करू नये असं वाहतूक पोलिसांच्या म्हणणं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ट्रॅव्हल्स असोसिएशनचे अध्यक्ष बाबा ढवरे सर आहेत. एकंदरीत आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, ज्या प्रकारे पोलीस वाहतूक पोलिसांचं म्हणणं आहे की वाहतूक कोंडी या खाजगी ट्रॅव्हल्समुळे होते, कसं बघता याकडे आपण?
आम्ही या बाबतीत तीस पस्तीस वर्ष अगोदर ह्या सरकारला निवेदन दिलं. त्याच्यात उच्च न्यायालयाने ज्यावेळेस जयंत पटेल होते त्यांनी कमिशनर, पोलीस कमिशनर आणि नागपुरातील I S I P S लोकांची एक कमिटी बनवली. त्या कमिटीनुसार आम्हाला एक जागा देण्याची त्यांनी कोशिश केली, पण ती अजून काही भेटली नाही.
बारा लोकांवर कारवाई वाहतूक पोलिसांनी केलेली आहे. येणाऱ्या काळात काय आपण या संदर्भात काय पाऊल उचलाल?
त्या दिवशी आमचे सर्व कमिटीचे लोक बावनकुळे साहेबांना भेटायला गेले, त्यांनी सात दिवसाची वेळ दिली. सात दिवसाची वेळ दिली तर दुसऱ्या दिवशी त्यांनी कारवाई म्हणजे काल सुरू केली. आता काल मुख्यमंत्री इथं होते, मग आहे का इथे हे समजलं नाही. बावनकुळेवर काही कमी जास्त आहे का? मुख्यमंत्री बावनकुळेचं पटत नाही का? जर सात दिवसाची वेळ दिली, पालकमंत्र्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आमची का वेळ, आमची का मागणी, आमची मागणी समजून घ्यायला. असंच जर चालेल तर आम्ही तर बंद करून देऊ गाड्या.
ज्यांचे पोट एका अर्थाने ट्रॅव्हल्सवर जाते त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणाऱ्या काळात येऊ शकते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होता. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.